विद्यार्थ्यांना अडीअडचणीत मदत करणे आपले पहिले कर्तव्य, पालकमंत्री संजय राठोड. 750 गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांसह भव्य सत्कार. आरोग्यसेवा हा माझ्या सर्वात आवडीचा विषय. गेली 26 वर्षे मी ती करत आलोय. आता शिक्षण हा अजेंड्यावरचा विषय असून आरोग्यानंतर सर्वात पहिलं प्राधान्य हे शिक्षणाला राहील. आपल्या मतदारसंघातील मुलांनी खूप शिकावं, मोठं व्हावं हाच आपला ध्यास असून त्या अपेक्षेने गेली 15 वर्षे आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करीत असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री संजय राठोड यांनी केले. ते दिग्रस येथे आयोजित गुणवंत विद्यार्थी कौतुक सोहळ्यात बोलत होते. यावेळी परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी डॉक्टर अर्जुन पावरा, ठाणेदार सेवानंद वानखडे, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक अमीन चव्हाण आणि शिवसेनेचे पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. विद्यार्थी शिष्यवृत्तीसारखे अनेक विद्यार्थी प्रिय उपक्रम मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आपण हाती घेतले असून अभ्यासिकेची निर्मिती करण्यात आली आहे. मुलांना नोटबुक वितरण असो की स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन मुलांना उपलब्ध करून दिल्या जात आहे. मुलांना शिक्षणासंबंधी कोणतीही अडचण आल्यास आपल्याला हाक द्यावी, आपण मदतीला धावून येऊ असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक अमीन चव्हाण, ठाणेदार सेवानंद वानखडे आणि तहसीलदार डॉक्टर अर्जुन पावरा यांनी उपस्थित विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रामदास पद्मावार यांनी तर आभार अभय इंगडे यांनी मानले. गुणवंत विद्यार्थी कौतुक सोहळ्याचे सूत्रसंचलन सुरेंद्र मिश्रा यांनी केले. इतनी शक्ती हमें देना दाता या सुरेल प्रार्थनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. दिग्रस शहर आणि ग्रामीण भागातील सुमारे 750 विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांसह भव्य सत्कार यावेळी भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांना वाजत गाजत कार्यक्रमस्थळी सन्मानपूर्वक पाचारण करण्यात आले. कार्यक्रमाला तालुक्यातील विद्यार्थी, पालक व नागरिकांनी मोठ्या संख्येत गर्दी केली होती. ATV Maza Abdul Rafiq, Digras, Yavatmal.
नमस्कार, मी संपदा पवन हिंगरे, मोहना कन्या शाळेची माजी विद्यार्थिनी. मला दहावीत 94.40% होते आणि आज इथे म्हणजे सर्व आमच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा होत आहे आणि अशा सोहळ्यामुळेच आम्हाला म्हणजे मोटिवेशन भेटते की समोर आम्हाला प्रगतीच्या वाटचालीसाठी आम्हाला एक म्हणजे प्रेरणा मिळते. म्हणून यासाठी माननीय आमदार साहेब संजय भाऊ राठोड यांचा खरंच खूप खूप thank you म्हणते.
कुमारी बसरा फातेमा सय्यद अफा, रिया फिरोज खान, संस्कार गजानन ढाले, गोपाल अशोक Rathod, कुमारी स्नेहल मनोहर पवार, कुमारी पूजा कृष्णा नांद्रे, मंथन दिलीप परसवाडे, दीपक सुभाष जाधव, Sonal.
त्यानंतर विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी किंवा पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी संजय भाऊ राठोड यांनी जे जे केलं आहे त्या सर्वांसाठी मी त्यांना thank you म्हणते. खरंच अगदी मला म्हणजे खूप चांगलं वाटतं आहे मला इथे येऊन. माझ्यामुळे माझ्या आईबाबांचा सुद्धा सत्कार झाला, हे पाहून खरं मनाला प्राऊड फील होत आहे. या सर्वांसाठी मी संजय भाऊ राठोड thank you.
जा रहा है कि संजय भाई राठौड़ ने यहाँ पे हमें हमारा संस्कार किया और हमें इनवाइट किया और उनका बहुत बहुत thank you so much कि उन्होंने हमें ये मौका दिया इस सब।